डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस राजर्षी शाहू महाराजांनी त्यांना सांगितलं की आता बहुजनांना तुमचा नेता मिळालेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुमचेच नेते नाहीत तर संपूर्ण देशाचे नेते होतील. आणि मग शाहू महाराजांनी जे काय दान दिलं होतं त्यातून बाबासाहेबांनी सुरुवातीला जो अंक निर्माण केला तो मूकनायक आहे. आणि मूकनायकाचं जे काही वाक्य आहे, सिम्बॉल वाक्य, काय करू आता धरून या भीड निशंक हे तोंड वाजविले, नाही जगी कोणी मुखियाची जाण, सार्थक लाजून नव्हे हित. काय करू आता भीड धरून, कारण समाजामध्ये इतका अन्याय आहे. त्यावेळेच बाबासाहेबांचं, त्यावेळेच संत तुकाराम महाराजांचं वाक्य अभंग त्यात टाकलेलं आहे. आणि आता सर ते आहे का? आता सुद्धा आम्हाला असं वाटतंय की आता आपण काय करून भेट भेट धरायची आहे, अन्यायच होतो ना. जाती मागास जातीवरचा अन्याय थांबलेला नाही, स्त्रियावरचा अन्याय थांबलेला नाही. आणि वर्तमानपत्र मात्र दिवसभर यांची भांडणं लावत आम्हाला दाखवतात. वर्तमानपत्र आम्हाला फक्त राजकीय नेत्याची भांडणं दाखवतात. वस्तुस्थिती काय सांगितली पाहिजे? ज्या भागात पाणी नाही त्याला पाणी द्यायची व्यवस्था करा, तिथं पेपर आणि वर्तमानपत्र पोहोचलं पाहिजे. जिथं बेरोजगारी आहे, भूकबळी आहे, शेतकरी आत्महत्या करतात, तिथं न्यूज पेपर आणि आपलं चॅनल पोहोचलं पाहिजे. त्याला म्हणू आपण रिअल Real News, की Real News दाखवा. पुढं ते म्हणतात, संत तुकाराम पुढे म्हणतात, सत्याने असत्याशी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. असंख्य लोक खोटं बोलतात, त्याच्याशी आपलं घेणं काय, पण सत्य आणि असत्य कोणचं हे वर्तमानपत्राने दाखवलं पाहिजे. नाही तर काय होतं, बहुमत आहे, सत्ता आहे, राजकीय बातम्या अशा काय दाखवल्या जातात की सत्याच्या बाजूने त्याला विचार केला जात नाही. म्हणून पुढे व्हावयासी बरे देतो तीक्ष्ण उत्तरे, तुका म्हणे चाले देशोदेशी कोडे. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, हे वाक्य लक्षात ठेवा. सत्यावर जो चालतो त्याच्याच मागे जनतेने गेलं पाहिजे, रयतेने गेलं का पाहिजे. आणि रयतेचं राज्य, फुले शाहू आंबेडकरांचं राज्य संविधानाच्या माध्यमातून भेटणार आहे. मला संधी दिली, दंगलकारांचं नेहमी ऐकतो मी, युट्यूब चॅनलला, बुद्धवंदना बालाजी गायकवाडच्या ग्रुपला अनेक वेळा ऐकलेलं आहे, आज ऐकतो. सर्वांना सविनय जय भीम करून थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या Samaj टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.